अंकांचे प्राचीन विज्ञान ह्या सदरामध्ये आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण नंबर एक ते नऊपर्यंत व्यावसायिक दृष्टिकोन म्हणजेच करिअर ऑप्शन्स बघणार आहोत. नंबर एक कोणाचा असतो? ज्याची जन्मतारीख कुठल्याही महिन्यामध्ये एक, दहा, एकोणीस किंवा अठ्ठावीस आहे, अशांचा मुलांक किंवा ड्रायव्हर नंबर हा एक असतो. एक हा सूर्याचा नंबर आहे. एक नंबरवर सूर्याचे अधिपत्य आहे. सूर्य हा रोज पर्टिक्युलर वेळेवर उगवणारा प्राणदाता आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला एनर्जी मिळते. ज्या व्यक्तींचा नंबर एक आहे त्यांनी अथॉरिटी असलेले कामं, leadership, C E O, army, luxury, glamour, fire related कामं म्हणजे हॉटेल, रेस्टॉरंट, ज्यातून आपल्याला ऊर्जा मिळते, एनर्जी मिळते. कोणतेही कामं त्या पद्धतीचे किंवा कंपनीतील उच्चपदस्थ व्यक्ती, डायरेक्टर, I A S officer हे एक नंबरच्या आधिपत्यामध्ये येतात. त्याच्याबरोबर डॉक्टर जो आपल्याला जीवन देतो म्हणजे तो आपल्याला हील करतो, तर हीलर देखील एक नंबरच्या आधिपत्याखाली येतात. जर आपल्या मुलांचे मुलांक एक असेल तर आपल्याला मुलांचे करिअर या क्षेत्रामध्ये निश्चित करता येतात, निश्चित आपण करू शकतो. आता आपण पुढचा नंबर पाहणार आहोत, दोन. दोन नंबर हा चंद्राचा नंबर आहे. चंद्र हा मनाचा कारक आहे, आईचा कारक आहे. ज्यांची जन्मतारीख दोन, अकरा, वीस, एकोणतीस आहे ते दोन नंबरच्या आधिपत्याखाली येतात, म्हणजेच चंद्राच्या आधिपत्याखाली येतात. चंद्र हा नेहमीच पाण्याला आकर्षित करतो, म्हणूनच ज्यांचा नंबर दोन आहे त्या लोकांनी अन्न संबंधित व्यवसाय करावे. डेअरी प्रॉडक्ट्स, दुग्धजन्य उत्पादने, त्या त्याच्यातही त्यांना यश लाभते. त्याचप्रमाणे ॲग्रिकल्चर, कृषी, इरिगेशन सिस्टम, ॲक्टर्स, मॉडेल्स हे देखील चंद्राच्या आधिपत्याखाली येतात. त्यां ज्यांचा मुलांक दोन आहे त्यांनी हे व्यवसाय निवडले तर त्यांना याच्यामध्ये नक्कीच यश लाभेल. पुढचा नं पुढचा नंबर आपण पाहूया तीन. ज्यांची जन्मतारीख तीन, बारा, एकवीस, तीस असते हे तीन नंबरच्या आधिपत्याखाली येतात. हा गुरुचा नंबर मानला जातो. गुरु या सर्वांना ज्ञान देणारा, सल्ला देणारा असा ग्रह आहे. त्यामुळे अशा नंबरच्या व्यक्तींनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये जर आपले करिअर निवडले त्यांना चांगला फायदा होऊ शकतो. टीचर्स, प्रोफेसर्स, हीलर, गुरुविद्याचे जाणकार, आध्यात्मिक गुरु, योगा, मेडिटेशन करून घेणारे कोचेस, मोटिवेशनल स्पीकर्स, जे आपल्या जीवनाला सल्ला देण्याचे काम करतात, जे आपल्याला जीवनात कुठेतरी वर उठण्यास मदत करतात, अशा प्रकारचे कामे गुरुच्या नंबरच्या असणाऱ्या म्हणजेच तीन मुलांक असणाऱ्या जर लोकांनी निवडले त्यांना चांगले यश प्राप्त होते आणि आपल्या कामामध्ये ते समा.